श्री स्वामी समर्थ. स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी स्त्रियांनी ही 7 कामे अजिबात करू नयेत. ज्या घरात बायका ही 7 कामे करतात त्यांच्या घरी स्वामी समर्थ कधीच येत नाहीत. त्यांच्या घरात ते कधीच प्रवेश करत नाहीत. त्यामुळे स्त्रियांनी घरात ही 7 कामे चुकूनसुद्धा करू नयेत. केली तर घरात दुःख आणि दारिद्र्य येते. अशा घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन जाते. प्राचीन ग्रंथानुसार प्रत्येक पती पत्नी शंकर पार्वतीचे रूप मानले जातात. विवाहानंतर पत्नीचे भाग्य पतीसोबत जोडले जाते. पत्नीने केलेले कर्म, धर्म, कार्य, यज्ञ, पुण्य इत्यादींचे फळ पतीला मिळत असते. अशाच प्रकारे बायकाने केलेल्या चुकीच्या कामाचे फळ पतीला भोगावे लागतात. आपण हिंदू धर्मात स्त्रीला घरातील लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचा दर्जा दिलेला असतो. परंतु काही महिलांच्या चुकीच्या कामामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि घर सोडून निघून जाते. अशाने घरात क्लेश होणे, सतत आजारपण मागे लागणे अशा गोष्टी घडू लागतात. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत ती कामे जी घरातील महिलांनी अजिबात करू नयेत. तर पहिलं आहे, संध्याकाळच्या वेळेस केस धुतल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, म्हणून माता लक्ष्मी अशा घरामध्ये निवास करत नाही. पुढची गोष्ट आहे मुख्य दरवाजा. बऱ्याचदा तुम्ही महिला घराचा मुख्य दरवाजाजवळ गप्पा मारताना पाहिले असेल. माता लक्ष्मी तुमच्या घरात मुख्य दरवाजाने प्रवेश करत असते. अशाच जर घरातील महिला मुख्य दरवाजाचा रस्ता अडवून बसली तर माता लक्ष्मी दरवाजातूनच माघारी फिरते. आणि मुख्य म्हणजे घरातील मुख्य दरवाजा नेहमी साफ असावा, कुठल्याही प्रकारचा गलिच्छपणा, घंटाळेपणा तिथे नसावा. मित्रांनो, पुढील गोष्ट, बऱ्याच वेळा महिला सकाळी उशिरा उठण्याची सवय असते. घरातील महिला जर सूर्योदयानंतर सुद्धा झोपून राहत असेल तर घरातील लक्ष्मी घर सोडून निघून जाते. घरातील लक्ष्मी घर सोडून निघून जाते. घरातील सुख समृद्धी कमी होऊन नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून घरातील महिलांनी सकाळी लवकर उठून पूजा करून, स्वामींची पूजा करून दिवसाची सुरुवात करावी. चौथी गोष्ट आहे भांडी.
रात्री जेवल्यानंतर काही महिला जेवणाची खरकटी भांडी धुण्याचा कंटाळा करतात, सकाळी घासू असे म्हणतात, पण असं करणं शास्त्रात अशुभ मानलं गेले आहे. खरकाटी भांडी घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, म्हणून अशा घरात माता लक्ष्मी वास करत नाही. जितके होईल तितके स्वयंपाकघर स्वच्छ ठेवावे. खरकटी भांडी रात्री धुवून ठेवावी आणि नसेल जमत तर भांडी स्वयंपाकघरात ठेवू नका. घरातील महिलांनी खरकट्या ताटात जेवण करू नका. पाचवी गोष्ट म्हणजे बोलण्याची पद्धत. घरातील महिला नेहमी नेहमी प्रेमाने वागावे. सहनशीलतेने ममता आणि त्याची प्रतिमा आपल्या बोलण्यातून दिसून येते. ज्या महिलांची वाणी अत्यंत कटू, अत्यंत कडवी असते, अत्यंत स्वभाव भांडखोर असतो, अशा घरात माता लक्ष्मी राहत नाही, स्वामी प्रवेश करत नाहीत. घरात स्वामी प्रवेश करत नाही अशा घरातील वातावरणात नकारात्मक ऊर्जा असते. घरात नेहमी प्रेमळ भाषेत बोलावे आणि आपापसात प्रेमसंबंध टिकवून ठेवावेत. सहावी गोष्ट आहे, ज्या घरात स्त्री दारी भिक्षा मागाय आलेल्या व्यक्तीला तिरस्कार करतात, त्यांचा अपमान करतात, अशा घरातील सुख शांती निघून जाते. पुढील गोष्ट आहे, घरातील महिलांनी कधीच आपल्या घरात कमीपणा दुसऱ्याला सांगू नये. जर तुम्ही ही 7 कामे महिलांनी कधीही करू नयेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, ही माहिती धार्मिक मान्यतेनुसार आधारलेली आहे, त्यामुळे यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू किंवा उद्देश नाही. त्यामुळे हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. श्री स्वामी समर्थ.